चला तर मंडळी, आज बनवूयात अळणी मासा. सगळ्यात आधी माशाला हळद, मीठ आणि लिंबू लावून छान मॅरिनेट करून घ्यायचं. 15 ते 20 मिनिटं हे मॅरिनेशन करायला बाजूला ठेवूयात. तोपर्यंत कांदा, खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर याचं छानसं एक वाटण तयार करून घ्यायचं. सगळे पदार्थ कच्चे घ्यायचे, कांदा किंवा खोबरं काहीही भाजून घ्यायचं नाहीये. पॅनमध्ये तेल गरम करायचं, तेलावर हा मसाला छान परतवून घ्यायचा. खाली दिलेल्या त्रिकोणावर क्लिक करून याचा पूर्ण डिटेल व्हिडिओ बघा, मी यूट्यूबवर पोस्ट. नंतर टाकायचं धने पावडर, हळद आणि गरम मसाला. धने पावडर इथे 2 चमचे घेतले, गरम मसाला 1 चमचा आणि हळद पाव चमचा. मसाला एका बाजूला घ्यायचा. त्यानंतर पॅनमध्ये तेल घालायचं. तेलावर सगळे मासे घालून छान तेलामध्ये कोट करून घ्यायचे. मासे शिजायला सुरुवात व्हायच्या आधी ह्या मसाल्यामध्ये छान परतवून घ्यायचे. वरून चवीप्रमाणे मीठ घालायचं, थोडंसं कडेने पाणी घालायचं आणि हा मासा छान शिजवून घ्यायचा. अतिशय अप्रतिम असा चवीचा हा मासा तयार होतो. एकदा नक्की करा. कोणतंही तिखट किंवा मिरची आपण ह्याच्यामध्ये वापरली नाहीये, फक्त मीठ आणि हळद आणि गरम मसाला वापरलाय. चला, चमचमीत असा हा अळणी मासा तयार आहे. एकदा नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल.